आता ही भाकरी जवळच पापड ठेवायचे. आता भाजल्यात काढून घेऊया. आज जरा गावाला जाणार आहे, त्यासाठी का नाही पटकन होणार आणि साधं सोपं जेवण करायचं आहे. तर तुरीच्या डाळग्याचा डाळकांदा, कडक चुलीवरची भाकरी आणि त्याच्यासोबत खायला कुटातली कांद्याची आणि टोमॅटोची चटणी. आणि जेवणात झणझणीतपणा असल्याशिवाय आपल्याला जीव वाटते का सांगा? म्हणून का नाही त्याच्याबरोबर खायला का नाही अशी चटपटीत मिरची तव्यात तळायची, म्हणजे जेवण पण जरा जास्त जाते. डाळ कांद्यासाठी जरा कांदा जास्त चिरून घ्यायचा. हे आता मी मोठं मोठं 2 कांदा बारीक चिरून घेतले. हे बघा देशी तुरीचा डाळगा आहे. आता तुरी भरडाय घेतल्यावर डाळ पाडतोय का नाही, तर त्याचं ही पुढं गेलेलं असतं. एका तुरीचं 2-4 भाग होत्यात, ह्याला डाळगा म्हणते ती. आणि आकंड तुरीचा पण डाळ कांदा करतात, ह्याचा पण डाळ कांदा करतात. इतर डाळी परास का नाही ह्या तुरीच्या डाळग्याचा डाळ कांदा लय चवीला चांगला. आणि जरा का नाही निवडायचं आणि भिजत टाकायचं. कांदा भाजस तर ही डाळ भिजत्या चांगली आणि कराय घ्यायचं. फोडणीसाठी एक पळी तेल ओतलंय, 1 चमचा जिरं टाकू, मोहरी टाकूया, 1 चमचा जिरं, थोडासा कढीपत्ता टाकायचा. आणि डाळ कांद्याला का नाही थोडा कांदा जास्तच घालायचा. एक का नाही अर्ध टोमॅटो ह्याच्यात चिरून टाकायचं, लय टाकायचं नाही टोमॅटो. डाळ कांद्याला लय टोमॅटो नसतं या. टोमॅटो तेलात चांगलं भाजलं आहे. 1 चमचा हळद टाकायची. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट, हे 1-1.5 चमचा टाकायचं. व्यवस्थित तेलात ही चटणी पूर्ण भाजून घ्यायची. तुरीचा डाळगा 10 मिनिटं पाण्यात भिजत ठेवला होता, ही ह्यात घालायचा. व्यवस्थित डाळ ओतली का नाही ह्याच्यात डाळगा चांगला हलवून घ्यायचा असा. या डाळ कांद्याला पाणी लय घालायचं नाही, थोडंच घालायचं. जास्त पाणी घातलं की आमटीसारखं होतं या, म्हणून जास्त पाणी घालायचं नाही, जास्त शिजवायचा पण नाही. अर्ध कच्चाच डाळ कांदा शिजवल्यावर चवीला चांगला लागतो या. नाहीतर काय होतंय, आपण तुरी डाळीची आमटी करतोय की नाही, असं होतं या. अर्धा कच्चा झाला की काढायचा. चवीनुसार थोडंसं मोठं मीठ टाकायचं, वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची. आता झाकून ठेवूया. काय डाळ कांदा शिजेपर्यंत का नाही पटकन भाकरी करून घेतो आणि वैलावर ठेवतो डाळ कांदा शिजायला. थोडी उतवणी घालूया.
आता व्यवस्थित पाठीमागची बाजू भाजल्या, आराला लावूया. कशी फुडणं पाठीमागणं व्यवस्थित भाजल्या बघा, हे का फक्त.
आता ही टमाटोची चटणी मी केली, तर जवसाची चटणी, कोरट्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, ह्या अशा चटण्या का नाही करून ठेवल्या तरी बी आपलं प्रत्येक जेवणाला जरा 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 घेतलं तर भाकरी जरा जास्त जाते जेवण. एक भाजी असली तरी बी चटणी असली की लोणचं असलं तर माणसाला जेवण जातं या.
हे बघा, हे असा अर्धा कच्चा का नाही डाळ कांदा शिजवायचा, जास्त शिजवायचा नाही. आता ही शिजलाय, उतरून ठेवूया. आणि डाळ कांदा आमटीवानी पातळ करायचा नाही, असा रबरबीत करायचा. हे कसा झालाय बघा रबरबीत. स्वयंपाक करायचा असलं का नाही, डाळ कांदा फोडणी टाकायचा आणि वैलाकडं ठेवायचा आणि इकडं तोपर्यंत भाकरी होत्या. भाकरी झाली की लगेच त्याच तव्यात मिरची भाजून घ्यायची, म्हणजे पटकन स्वयंपाक होतो. ही शेवटची भाकरी आहे का नाही, ही मी चुलीला अशी वर ठेवतोय कडक व्हायला. मग जेवणाबरोबर खाताना का नाही कूड कूड चांगली लागते, असं पापड खाल्ल्यासारखं. आता आर पडला आहे तर जरा उडदाचे एक 2-3 पापड भाजून घे. आता ही भाकरीजवळच पापड ठेवायचं, म्हणजे कडक राहत्यात, मऊ पडत नाहीत. भाकरी केलेल्या तव्यातच जरा मिरच्या तळून घ्यायच्या, अशा मिरच्या मोडायच्या आणि अशा जरा चिरायच्या मधनं आणि भाजायच्या. भाकरी करतोय त्याच तवा गरम असतो त्याच्यात जरा मिरच्या भाजायच्या, जरा तेल सोडायचं ह्याच्यात. डाग पडेपर्यंत मिरच्या चांगल्या भाजून घेतल्या की नाही मग तिखट लागत नाही. त्या जरा मीठ घालायचं ह्याच्यात. आता भाजल्यात काढून घेऊया. ह्या भाकरी करून पसरल्यात का नाही अशाच ठेवायच्या, एका एक ठेवलं की पाणी सुटतं या आणि अशा कडक राहते त्या भाकरी. टोमॅटो कांद्या चटणी करायला मी 1 2 3 टोमॅटो चिरल्यात आणि 2 कांदा मोठे चिरून घेतल्यात बारीक, आणि ही एक 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि हे बारीक चिचून घेतल्यात जरा. फोडणीसाठी एक पळीभर तेल ओतूया, एक चमचा मोहरी टाकू, एक चमचा जिरं, लसूण घाल. आता कांदा टाकायचा.
असं साधं सुधं जेवण केलं का नाही पौष्टिक पण असतं आणि चवीला पण लागतं या मसालेदार जेवणापेक्षा. कांदा आता चांगला भाजलाय, मऊ झालाय. आता ह्याच्यात टोमॅटो टाकायचं सगळं थांब 2 मिनिट. थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ घालायचं. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट 1-1.5 चमचा टाकायचा. हे मी शेंगदाणं भाजून बारीक केले कूट, 1-2 चमचे टाकायचे. कोथिंबीर थोडी जास्तच टाकायची म्हणजे चवीला चांगलं लागते चटणी. ह्या स्वयंपाकाला किती वेळ लागला? एका तासाच्या आत होतंय, पटकन स्वयंपाक होतो या. घरात एखादं भाजीला काय नसलं, टोमॅटो एक जरी असलं तर त्यात कांदा 2 घालायचं आणि पटकन अशी चटणी करून घ्यायची. भाकरी झालेली त्याच तव्यात जरा मिरची भाजायची, त्याच तव्यात अशी चटणी केली की स्वयंपाक झाला. किती वेळ लागतो या करायला? करायच्या आधीच आपल्याला वाटतंय कधी करायचं एवढा आटम, कधी होणार, मग मी जेवणार असं वाटतंय. पण करायला गेलं पट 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 होतं या. हे बघा कशी चांगली चटणी झाली. किती वेळात झाली भेटलं तर 10 मिनिटं ह्याला लागले, 10 पण नाहीच. आणि किती चांगली चवीला पण पौष्टिक पण खायला. आपली पोरं लहान टोमॅटो खात जर नसली तर अशी चटणी करून तुम्ही दिलासा तरी पण आवडीनं खाते. आता हे तयार झाल्या काढून घेऊया. पापड पण कठीण कसं राहिलं बघा, हे का? आणि मिरची हे भाकरी पण कशी कडक आहे बघा, आहे का? असं जेवताना खाताना चांगलं लागतं कोर कोर. जेव आता.
ही साधं जेवण जेवायचं, मसाल्याचं जेवण जेवायचंच नाही.